जाणार नाही.
महेश,
श्री अशोकदादा मिसाळ, संचालक,
बघ, आपण पुन्हा shreerampur जिल्हा व्हावा यासाठी मागणी केलेली आहे. काही वर्षांपासून बाळासाहेब थोरात सुद्धा संगमनेर तालुका हा जिल्हा व्हावा म्हणून मागणी करतात. तुमच्याच तिथले शिर्डीचे विखे सुद्धा शिर्डी विधानसभा शिर्डी जिल्हा व्हावा, काय सांगा?
मुंबई, त्याचप्रमाणे
मी shreerampurचा लोकप्रतिनिधी आहे आणि तिथल्या पाच लाख लोकांची अपेक्षा आहे की shreerampur जिल्हा व्हावा आणि त्यासाठी ज्या काही पायाभूत सुविधा आणि जी काही कार्यालय पाहिजेत ती सगळी shreerampurमध्ये आहेत. आणि निश्चितपणे तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री पवार साहेबांनी shreerampur जिल्हा व्हावा असं एक तयार झाली होती, पूर्ण तयारी झाली होती, परंतु काही कारणामुळे थांबलेलं आहे. तर तिथल्या लोकांची मागणी आणि त्यांचा मी प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे मलाही हक्क आहे की shreerampur जिल्हा हा झाला पाहिजे, ही माझी मागणी आहे. shreerampur तसं पाहिलं गेलं तर शिर्डीमध्ये आता मुख्य कार्यकारी जसं विखे ज्यावेळेस पालकमंत्री होते त्यावेळेस जे काही मुख्य जे पद अधिकाऱ्यांचं जे ऑफिस आहे ते सगळे शिर्डीमध्ये नेलेले आहेत का तो शिर्डी हा मुख्यालय व्हावा म्हणून, मग ते कसं तुम्ही हे करता?
बालाजी गावले सरपंच होरपुरी पारनेर, दत्तात्रय गावले चेअरमन महेश मल्टीस्टेट, काळे गावले सरपंच भांजेवाडी,
फक्त एकच कार्यालय गेलेलं आहे ऍडिशनल कलेक्टर साहेबांचं, बाकी सर्व कार्यालय shreerampurमध्ये आहे. शिर्डी संगमनेरमध्ये सॉरी shreerampurमध्ये तालुका जिल्हा जिल्हा व्हावा याची मागणी अनेक वर्षांपासून आहे, पण shreerampur शहर त्या पद्धतीने विकास झालेला नाही आहे.
सर्वांना विनंती आहे, ज्यांचा सत्कार झाला असेल त्यांनी स्नेहबंधनासाठी मंचावर जायचंय.
अनेक विषय तसे गंभीर राहिलेले आहेत. आता ते कसे तुम्ही सॉल्व्ह?
महिला आघाडीच्या प्रतिनिधी अंजना भांडे यांनी या ठिकाणी सत्कारासाठी यायचंय.
shreerampur शहरासारखं सुसज्ज शहर कुठलंच नाही. तीन महिने पुरेल पाऊस नाही आला, तीन महिने पुरेल एवढं पाणी आहे, रस्ते आहेत, सर्व कार्यालय आहेत, मार्केट कमिटी आहे आणि त्या ठिकाणी जी महामंडळाची जी जमीन आहे ती जवळपास shreerampur शहराला लागून जवळपास हजारो एकर जमीन आहे.
आदर्श गाव कावेरी
त्यामुळे जिल्हा होण्यासाठी ज्या काही पायाभूत सुविधा पाहिजे त्या सर्व तिथे उपलब्ध आहेत.
अध्यक्ष
आता नव्याने आता निवडून आला, दरवर्षी shreerampur तालुक्याने प्रत्येक वेळेस निवडणुकीला नवीन आमदार दिलेला आहे, पण ज्या फुलफिलमेंट नागरिकांच्या आहेत त्या अद्यापही तिथून पूर्ण झाले नाही, ते तुम्ही कशा येत्या पाच वर्षात पूर्ण करणार?
नाही, मी आता ज्या काही सुविधा, ज्या काही आता आम्ही विरोधात आहोत, परंतु तिथल्या जनतेचा आवाज उठवणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते उठवत राहणार. आणि मला माहिती आहे की ज्याचा आवाज मोठा त्याला शंभर टक्के न्याय मिळेल.
अमोल
जिल्हा नामांतर झालं, मात्र
धन्यवाद.
यांनी स्टेजवर यायचं.
जिल्ह्यांचं नामांतर झालं, मात्र जिल्हा विभाजनाचा प्रश्न अजूनही प्रलंबितच आहे.
बागनगर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय.
तर एकंदरीत तुम्ही काही आवाज उठवणार?
म्हणून मी नामदार साहेबांना सांगितलं ना आता की आपण ahilyanagar केलं फार चांगलं झालं, परंतु आता shreerampur जिल्हा झाला पाहिजे, यासाठी आपणही आम्हाला मदत करा. धन्यवाद.